नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मागील आठवड्यात मुळशी येथील एक ज्येष्ठ महिला माळवाडी येथील आपल्या नातेवाईकांना भेटायला आली असता तळेगाव चाकण रस्त्याने पायी जात असताना दोन युवकांनी त्यांना पत्ता विचारण्याच्या बहाण्याने बोलण्यात गुंतवून व त्यांची फसवणूक करून त्यांच्या गळ्यातील 90,000 रुपये किमतीचे सोन्याचे डोरले घेऊन निघून गेले. सदर घटनेनंतर 65 वर्षीय महिला यांनी तळेगाव MIDC police ठाण्यात गुन्ह्याची वर्दी दिली असता दाखल गुन्ह्याचा तपास डीबी पथकाचे पोलीस हेड कॉन्स्टेबल अनंत रावण हे करीत होते. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये अशाच प्रकारचे गुन्हे करणारे आरोपी हे आळेफाटा येथे मिळून आल्याचे माहितीवरून अधिकचा तपास करून गुन्ह्याच्या कामी आरोपी नामे सूरज हसमुखभाई राजपूत, राहुल हसमुखभाई राजपूत, हरी गंगाराम बावरी राठोड, बबलू बिरचंद सोलंकी, सर्व राहणार गुजरात राज्य यांना अटक करण्यात आले असून त्यांनी फसवणूक करून घेऊन गेलेले सोन्याचे डोरले हस्तगत करण्यात आले असून तळेगाव MIDC police ठाण्यात भारतीय न्याय संहिताचे कलम 318(4), 3, 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकामी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेसी, पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर, तळेगाव MIDCचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे पथकाचे पोलीस उपनिरीक्षक विवेक गोवारकर, police head constable Anant Ravan, Suresh Jadhav, police Naik Dnyaneshwar Satkar, police constable Bhimrao Khilare, Vinayak Shermale, Swaraj Sathe, Ramesh Ghule, Roshan Pagare यांनी उघडकीस आणला आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.